नमस्कार. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय शंकर ननवरे, राहणार येवलेवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून आपण प्रत्येक रविवारी व्हिडिओ बघितलेल्या व्हिडिओवरती जी कमेंट केल्यात त्या कमेंटवर आपण जी विचारले प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यावरती आपण प्रत्येक रविवारी उत्तरं देतो आहे. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा आता ऊस तोड चालू आहे ऑक्टोबर महिन्यापासून. तर तेव्हापासून असं बरेचसे प्रश्नाचे की खोडव्यावर बोलायचं सांगितलं किंवा खोडव्यावरचं प्रश्न बरंचसं आज मी बघितलं, मग त्याच्यावरती आज म्हटलं बोलूया आणि काय निवडक प्रश्नांच्यावरती उत्तरं द्यायचे आहेत. तर काही शेतकऱ्यांनी जी विचारलं प्रश्न असा आहे की ऊस तुटून गेल्यानंतर पहिले काम काय केले पाहिजे. तर ऊस तुटून गेल्यानंतर समजा तुमची लागण असून द्या किंवा खोडवा असून द्या, तुम्ही तुमच्या जर रानात समजा जर तुम्ही शेतात जर ठिबक केलेली असली तर ती पहिल्यांदा तुम्ही ठिबक काढून घ्यायला पाहिजे ऊस तुटून गेल्यानंतर. आणि ठिबक काढून घेऊन त्या ऊसाच्या पाल्याची असणारी कुट्टा केला पाहिजे, तुम्ही पाचट कुट्टा केला पाहिजे. आणि कुट्टा जरी तुम्हाला करायचा नसेल तर तो एका सरीत तो आपण दाबून घेतला पाहिजे. भुंड्यावरला पाला आपण सरीत दाबून घेतला पाहिजे. आणि कुट्टा जरी केला तरी पाचट कुट्टी जरी केली असली तरीसुद्धा आपण भुंड्यावरला पाला सारून मध्ये घेतला, सरीत घेतला पाहिजे. याचं कारण असं की जर आपल्याला असणाऱ्या त्या बुडावरती सूर्यप्रकाश पडला तरच ऊस आपला उगवतो, नाहीतर त्याचं काय होतं की पाल्याचं जर आच्छादन झालं तर ऊस उगवणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनी काय केलं पाहिजे की आपला असणारा ऊसाच्या वरला बुडावला पाला सरीत दाबून घ्यायला पाहिजे. ही पहिलं काम खरं ऊस तुटल्यानंतर करायचं आहे. त्यानंतर एका मित्रांनी असं विचारलं की पाचट कुजण्याची पद्धत कोणती चांगली. पाचट पद्धत म्हणजे आता पद्धत अशा पद्धतीने मी नाही सांगणार, पण तरीसुद्धा सांगतो की तुम्हाला कसं जर समजा जर तुम्ही पाला कुट्टा केला तर लवकर कुजल, पण तुम्ही जर तसाच पाला जर अखंड ठेवला आणि तो जर पाला सरीत दाबून घेतला आणि त्याच्यावर जरी सुपरफॉस्फेट युरिया म्हणजे एकरी समजा 4 पोती सुपरफॉस्फेट, एक पोतं युरिया हे आणि त्याबरोबर जे डिकम्पोजिंग कल्चर हे जर त्याबरोबर मिक्स करून जर विस्काडून दिलं तर पाला तो पण कुजू शकतो, पण जरा उशिरा कुजणार. पण समजा जर तुम्ही जर कुट्टा केला पाल्याचा तर त्याला काय होतं की त्याचे लहान लहान तुकडं झाल्यामुळं काय होतं की तो लवकर कुजतो. त्याच्यावरती सुद्धा तुम्ही डिकम्पोजिंग कल्चर फवारणी केली तरी चालेल, किंवा आता मी सांगितल्याप्रमाणे सुपरफॉस्फेट 4 पोती, युरिया 1 पोतं आणि डिकम्पोजिंग कल्चर ही एकत्र मिक्स करून जर त्याच्यावरती विस्काडून दिलं आणि तुमचं ठिबक असलं तर ते ठिबक त्याच्या पास्टीवरती जरा 1-2 दिवस ठेवायचं आणि पाणी सोडायचं.
त्यामुळं काय होणार की ती लवकर कुजून जाईल. आणि सोड पाणी जर असेल तर पहिलं पाणी पाजायला तुम्हाला जरा त्याचा त्रास होईल की पाणी मग कुट्टा केलेला असला तरीसुद्धा त्रास होईल, जरा थोडं फास्ट जाईल. पण अखंड पाला जर तुम्ही ठेवलेला असला सरीत दाबून तर पाणी जरा पुढं सरकणार नाही की लवकर आणि पाणी लवकर पेणार नाही. त्यामुळं कुठलीही पद्धत तुम्ही जरी केली तरी महत्त्वाचं आहे की पिकाचं अवशेष हे पिकाचं खत आहे हे लक्षात घेऊन आपल्याला पाला ठेवलाच पाहिजे आणि त्याचं आपण कुजवण केलंच पाहिजे. कारण का आपल्याकडं आता बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडं शेण किंवा कुठलं शेणखत असं घालण्यासाठी म्हणजे पैशाची कमतरता असते किंवा मिळत नाही, तर त्यासाठी आपल्या असणारे पिकाचंच असणारा अवशेष, त्याचा असणारा पाला ही आपल्यासाठी खरोखर चांगलं सेंद्रिय खत म्हणून, चांगला कंपोस्ट खत म्हणून चांगला उपयोग होणार आहे त्याचा. आणि अशा पद्धतीने तुम्ही त्याची कुजवण करू शकता. एवढे दोन प्रश्नाचे मी उत्तर देतो. पुन्हा भेटू पुढल्या रविवारी. धन्यवाद.